बघता बघता निघून गेलं दोन हजार वीस. कोरोनाच्या महामारीनं झाला किती त्रास. डॉक्टर पोलीस शिपाई आहेत आपल्या सेवेत. सर्वांसाठी जगवले आपल्याला डॉक्टर पोलीस. जाता जाता जगण्यासाठी करायला लावलाच संघर्ष. नवी चाहूल नवी उमेद घेऊन आला दोन हजार एकवीस वर्ष. देवा बाळू मामा संकट टळू दे सगळ्यांच्या वरच. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो ढोलकाय ताळा संघ, ढोलकाय ताळा संघ. काशीलिंग बिरुदेवाचा वरदास्त माझ्या शिरावर. लावू नको सडिंब्या थाप मार डोलावर. सुंबरान मांडल बघाव, सुंबरान मांडल, सुंबरान कोणाला बघाव, सुंबरान कोणाला. वनकाशी लिंगाला बघाव, वनकाशी लिंगाला, मैदानाच्या जाग्याला बघाव, वडगाव गावाला. मारी कोणाला बघाव, नांदणी माझ्या गावाला, पांढरीच्या देवाला बघाव, भैरी माझ्या नाथाला.
बाळू मामाला बघावं, संत बाळू मामाला देवाचरण वंदून बघावं, देवाचरण वंदून. माझ्या मार्गाला सांगते हाल या माताला, जाते माझ्या धर्माला धर्माच्या या गाण्याला. नगराला रुक्मिणीबाईच्या बहिणीच्या जमिनीच लागली व बोलायला लागली. पाची पंचांना लागल्या बोलायला व आका मायवान एक वाव धक्का बुक्की एक बाहेरच काढल्यात असं लागली बोलायला. मायवाच लागली व सांगायला लागली. पाची बघा पंचांना, पाची बघा या पंचांना. तर बाबा पहिल्या सत्ययुगाला देवबया तारा झाला. ववी सुटलेल्या जाग्याला लावलेल्या कथेला आका मायवा लागली होती आता पाच पंचांना आता बोलायला.
पाच पंचांना लागली बर का बोला त्यात्री ठिकाण्याला.
आका मायवा लागल्या आता पाची पंचांना बोलायला या तर जाग्याला.
हो
ह्यो माझा वाडा आहे, माझ्याकडे वाड्याचे कागदपत्र आहेत या तर जाग्याला.
असं लागली बर का कमाबाई मायावा बोलायला त्यात्री ठिकाणाला.
आका मायवान पंचांच्या मोर कागदपत्र ठेवली त्या तर जाग्याला. तांब्याची पत्री आका मायवान पंचांच्या मोर ठेवली.
वाड्याचं सर्व सारं लिखाण त्या पत्रावरती लिहिलं होतं त्या जाग्याला.
तसं पत्री बघा पंचांच्या मोर ठेवलं बरं का त्या त्री टायमाला.
अन पत्र बघा ठेवली ठेवली पत्र बघा ठेवली ठेवली पत्र बघा ठेवली ठेवली पंचा यांच्या मोर या मोर की बघा ठेवून ठेवून वाड्याचं वर्णन लिहित किती खन वाड्यात हाय किंवा किती साला बांधला हाय किंवा किती बघा सालाला बांधला गौंडी कोण पंचाल कोण किंवा. तर बाबा कोड पडला आता जीवाला त्या जाग्याला. आका मायवानं पंचांच्या मोर तांब्याचं पत्र ठेवलं. वाड्यात सर्व सारं वर्णन लिहिलं होतं त्या पत्रात त्याच राहता जाग्याला.
वर्णन लिहिला बरं का, कोण बांधलं, कोण कोणता पंचा होता लिहिला बरं का होता त्या त्री ठिकाण्याला.
वाडा कुठल्या सालाला बांधला हाय, वाड्याला गौंडी कोण पंचाळ कोण, वाड्याच्या मोर जागा किती माग जागा किती, सर्व सारं त्या पत्रात लिहिलं होतं त्या जाग्याला.
असं पत्र ठेवलं बरं का पंचांच्या बरोबर त्या समोरल्या बाजूला.
अन बोला याला लागले लागले सांगा याला लागले लागले एवढ्या या वेळात वेळात एवढ्या या टाइमात टाइमात लागल्यात बोलायला बोलायला तिरा बाई ऐनीला जैनीला बोलायला लागल्यावर सांगायला लागल्यावर अन वाडा बघा मायवाच्या नावावर नावावर हायच लागल. बोलायला लागल लागल सांगायला लागल लागल तर बाबा कोड पडला आता जीवाला त्या जाग्याला. अक्का मायवाचा वाडा हा असं सिद्ध झाला त्या जाग्याला. माय वाच पंच लागल्या होत्या हिराबाई जन्नीला आता बोलायला.
जणीला लागलं बरं का बोलला पाच पंचाना त्यातरी टायमाला.
हिराबाई जन्नीला लागल्या आता बोलायला, वाड्याची तुझी काय कागदपत्र असली तर आणून दाखवा आम्हाला. पण हिराबाई जैनीनं लागली होती आता पंचांना बोलायला.
जसं लागली बरं का हिराबाई जणीला बोलायला त्यातरी टायमाला.
पंचांना लागली होती आता सांगायला, माझ्याकडे काय कागदपत्र नाहीत या तर जाग्याला. अमुक ह्या गौंड्यानं बांधलाय, अमुक सालाला बांधलाय असं तोंडी लागली होती हिराबाई जनीन सांगायला त्या तर आता जाग्याला. पंच लागलं होतं हिराबाई जैनीला आता बोलायला.
हिराबाई जणीला लागलं बरं का पाच पंच बोलायला त्यातरी टायमाला.
अन बोलायला बघायला लागला, सांगायला बघायला लागला, बोलायला बघायला लागलं, सांगायला बघायला लागलं. मायवाच्या हातात मायवाचा वाढला, मायवाच्या हातात मायवाच्या हातात वाड्याचा बघायचा भाव, मायवाला बघाय दिला. वाटलं बघाय जीवाला, हिराबाई बघाय दैनीला. आक्रोश लागली बघाय करायला, मोर पडलं बघाय जीवाला. तर बाबा कोड पडला आता जीवाला त्या जाग्याला. हिराबाई जणीचं बोलणं ऐकून घेतलं पंचांनी त्या जाग्याला. विचार लागलं होता आता मनाचा करायला.
तसं मना देण्याचा लागला विचार करला त्यात बरं का टायमाला.
मायवाच्या हातात वाड्याचा ताबा दिला त्या पहिल्या सत्ययुगाला, त्यात राहता जाग्याला.
शाबास.
वाईट वाटलं होतं हिराबाई जैनीच्या आता मनाला. हिराबाई जैनी लागल्या विचार करायला, लागली होती आता गडाबडा लोळायला त्यात राहता जाग्याला.
जसं गडाबडा लागली लोळायला, रडून आक्रोश लागली करायला त्यातरी टायमाला.
लाग वाईट वाटलं होतं हिराबाई जैनीच्या मनाला. लागली होती आता कोडे पडलं जीवाला अक्का मायावाला त्यात राहता जाग्याला.
तसं कोडला पडला बरं का का मायवाच्या जीवाला.
बोलायला लागल ग, बोलायला लागल.
लागल ग, सांगायला लागल ग. माझी माया वावा समजूत लागल्या काढायला. माये जैनी जीवा समजूत लागले काढायला. बोलायला लागल्या व बोलायला लागल्या, सांगायला लागले व सांगायला लागले. गावेळ ठेवा आता माझी माया वावा. बाये दैनी लावा बोलायला लागले. या शेतकऱ्या पहिला मान तुला. तर बाबा कोड पडला आता जीवाला त्या जाग्याला. वाईट वाटलं होतं हिराबाई जमिनीच्या आता मनाला. अक्का मायवानं नेत्रानं पाहिलं त्या जाग्याला. हिराबाई जैनीला हृदयाशी धरलं होतं त्या तर आता जाग्याला.
लागली बर काय समजूत काढायला हिराबाई जमिनीची त्यात्री टायमाला.
चंद्र सूर्यापर्यंत पहिला मान तुझा देतो या तर जाग्याला.
शाबास.
मग भक्त माझं दर्शन घेतील असा अक्का मायवा लागली होती हिराबाई जैनीला आता बोलायला.
तसं लागली बर का बोलायला, समजूत लागली काढायला त्यात्री टायमाला.
अन बोलायला लागले, सांगायला लागले, बोलायला लागले, सांगायला लागले. पहिला मान तुझावा, पहिला मान तुलावा, पहिला नारळ तुलावा, येणार.
असं लागल्या बोलायला हिराबाई जैनीला, अक्का माझी मायवा, अक्का माझी मायवा. एवढ्या वेळात एवढ्या या टाईमात मायवाच्या वाड्याला लहान ताना मायवाच्या वाड्याला वाडू बघा लागला, लनायाचा मोठावा ओ बघा. तर बाबा कोड पडला आता जीवाला त्या जाग्याला. विचार लागल्या अक्का मायवा करायला आणि लागली होती हिराबाई जैनीला आता सांगायला.
जसं लागली बर का बोलायला त्या तरी टायमाला.
पहिला मान तुझा देतो मग भक्त माझं दर्शन घेतील असं मायव्वा लागली होती हिराबाई जैनीला आता बोलायला.
लागल्या बर का समजूत काढायला त्या तरी टायमाला.
कोड पडला आता जीवाला त्या तर आता जाय मला.
अबाश
लहान ताना बिरदेव लागला मायव्वाच्या वाड्यात वाढू लागला त्या तर जाग्याला.
जसं लागल्या बरं का दिवसा मागून दिवस चाललं, महिना मागून महिना लागला बरं का भरायला त्या तरी टायमाला.
लहान ताना बिरदेव मातीत हुयात लागला होता खेळ खेळायला. कोडा पडला होता आता जीवाला त्या तर आता जाग्याला.
जसं लागलं बरं का कोडा पडायला त्या तरी ठिकाण्याला.
माती बघा धुयात व खेळ लागला खेळायला व लहान ताना लहान ताना खेळ लागला खेळायला व खेळ लागला खेळायला. माती बघा धुयात व माती बघा धुयात व.
खेळ लागला खेळायला व कोण्या एका दिवसाला व अक्का माझ्या मायेला व बोलायला या लागला. बाबा दरवर्षी काहीतरी वेगळंच घडायला लागलंय.
होय होय.
दोन हजार एकोणीस ला महापूर आला, दोन हजार वीस ला कोरोना आला.
होय की.
ह्या जगात काय झालंय, सगळं वेगळंच घडायला लागलंय.
होय. होय, वेगळे वेगळे घडायला लागले.
मग काय म्हणायचं माहिती आहे?
हा.
देवा तुझी दुनिया अशी रे कशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी. साऱ्याचा ठेका मी घेऊन साऱ्या जगाचा विचार करून आठवण त्या देवाची, देवा तुझी दुनिया अशी रे कशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी, न्याळ न्याळ घडत या दरदिवशी. कोल्हापूर जिल्ह्याला नांदणी माझे गाव, काशीलिंग बिरुदेवाचं. कोल्हापूर जिल्ह्याला नांदणी गाव, नांदणी माझ्या या गावात, माझ्या या डिंबाऱ्यावर मार थाप या डोला लाव, थाप मार या डोला लाव, कर जागा या देवाला.